आदरणीय व मार्गदर्शक विलास तोडमल सर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. अहिल्यानगर भिंगार. आमचे आदरणीय व मार्गदर्शक माननीय श्री विलास तोडमल सर यांचा वाढदिवस मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना मित्रपरिवार, सहकारी व शुभेच्छुकांनी वाढदिवसाच्या शुभेच्छांचा वर्षाव केला. पत्रकार जहीर सय्यद यांनी यावेळी आपल्या शुभेच्छा देताना सांगितले की विलास तोडमल सर हे सदैव प्रेरणादायी व्यक्तिमत्व असून समाजातील अनेकांना मार्गदर्शन करणारे आहेत. त्यांचे कार्यक्षेत्रातील योगदान अनुकरणीय आहे. सरांना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि यश लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. यावेळी हिंदू रक्षक कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप म्हणाले की विलास तोडमल सर हे समाजहितासाठी सदैव कार्यरत राहिले आहेत. त्यांच्या विचारांनी व कार्याने अनेकांना दिशा मिळाली आहे. अशा थोर व्यक्तिमत्वाचा वाढदिवस म्हणजे समाजासाठी अभिमानाचा क्षण आहे. आभार मानताना विलास तोडमल सर म्हणाले की माझ्यावर आपण दाखवलेला विश्वास आणि दिलेलं प्रेम हीच माझी खरी संपत्ती आहे. या शुभेच्छा मला पुढे समाजकार्य करण्यासाठी प्रेरणा देणाऱ्या आहेत. मी सदैव समाजाच्या सेवेसाठी कार्यरत राहीन.